anant ambani आणि radhika merchant यांचा विवाह सोहळा आज म्हणजेच बारा जुलै रोजी पार पडणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून या लग्नाची तयारी सुरू असून देश विदेशातील नामांकित व्यक्ती या शाही सोहळ्यात हजेरी लावणार आहेत. दरम्यान उद्योगपती मुकेश अंबानी यांनी स्वतः अनेकांच्या घरी जाऊन मुलाच्या लग्नाचे निमंत्रण देखील दिले आहे. यात गांधी कुटुंबाचा सुद्धा समावेश आहे. पण गांधी कुटुंबातील कोणीही या लग्नाला उपस्थित राहणार नाहीये अशी माहिती समोर येत आहे. मुकेश अंबानी यांनी चार जुलै दोन हजार चोवीस रोजी काँग्रेस नेत्या सोनिया गांधी यांची त्यांच्या निवासस्थानी भेट घेतली होती. अनंत आणि राधिकाच्या लग्नाचे निमंत्रण देखील त्यांनी त्यांना दिले होते. यावेळी मुकेश यांनी संपूर्ण गांधी कुटुंबाला लग्नाला येण्याचे आवाहन केले होते. पण या लग्नाला गांधी कुटुंबातील एकही सदस्य उपस्थित राहणार नाहीये. याचे खरे कारण काय आहे ते अजूनही समजले नाहीये. दरम्यान सव्वीस जून रोजी मुकेश अंबानी यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचीही भेट घेऊन त्यांना त्यांच्या मुलाच्या लग्नाचे निमंत्रण दिले होते. याशिवाय त्यांनी बॉलिवूड, राजकारण, क्रीडा, उद्योग अशा विविध क्षेत्रातील मान्यवरांना लग्नाचे निमंत्रण दिले आहे. देश विदेशातील अनेक दिग्गज अनंत राधिकाच्या लग्नाला हजेरी लावणार आहेत. anant ambani आणि radhika merchant यांचा शाही विवाह सोहळा बारा जुलै रोजी मुंबईतील वर्ल्ड जिओ सेंटरमध्ये होणार आहे. यानंतर तेरा जुलै रोजी शुभ आशीर्वाद सोहळा आणि चौदा जुलै रोजी भव्य स्वागत समारंभ होणार आहे. पाच जुलै रोजी संगीत सोहळा त्यांचा आयोजित करण्यात आला होता आणि यानंतर अनेक म्हणजे जी त्यांची तयारी होती ती पाहण्यासारखी होती आणि आठ जुलै रोजी हळदीचा कार्यक्रम पार पडला आणि आता सर्वांच्या ज्या नजरा आहेत त्या त्यांच्या विवाह सोहळ्याकडे लागल्या आहेत. अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत रहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.